शेगाववरून आशा माझी मैत्रीण आणि विनोद वायझोडे साहेब हे दोघंजणं हरिद्वारच्या ANDSच्या शिबिराला आले आहेत. आपण त्यांचं थोडं मनोगत ऐकूया. आशा बोल.
मला आता इथं येऊन आज सातवा दिवस निघालेला आहे.
आणि काय खाल्लाय?
फळच खाल्लेले आहेत. सकाळी फळं आणि संध्याकाळी पण फळं.
आणि ज्यूस.
पण हां, ज्यूस दोन वेळा ज्यूस. पण मला आता एवढं छान वाटत आहे की खूपच छान.
ताप आला होता तो?
सर्व हां, ताप आला होता तो त्याच्याचमुळे आला होता की पूर्ण गंदगी बाहेर पडली माझी.
हां. हं.
आणि गोळ्या नाही, बिलकुल पण नाही. एक गोळी नाही घेतली, नाही तर बिना गोळीचं तर होतच नाही.
हं.
पण मी गोळी न खाता इथं म्हणजे व्यवस्थित झाली.
हं. हं. व्यवस्थित झाली है ना?
हां, आणि माझा कफ आहे ना तो म्हणजे पळून राहिला.
हं. हं. आणि ताप तो तसाच चालला गेला.
नाही तर हां, नाही नाही नाही, बिलकुल नाही.
आता आहे का ताप? हां. आणि आता विनोद भाऊ पण आहे. दोघंजणं आले की नाही की खूप यशस्वी होते. एकट्याला समजून काही कामाची नाही ही साधना जी तपसेवा सुमिरनची आहे. विनोद भाऊ, तुमच्याबद्दल बोला जरा.
मी माझ्या पत्नीमुळे काळेताईसोबत जुळलेला आहो. ते त्यांच्या ग्रुपमध्ये होती आणि तिने मला माहिती सांगितली का तिनं काळेताईचा तिथं शेगावला कोर्स केलेला आहे आणि तिथून तिनं माहिती सांगितली बा काळेताईने सांगितलं आपल्याला हरिद्वारला असा असा प्रोग्राम आहे ॲडव्हान्स डाईटचा. तर मी सांगितलं आणि मी ताईसोबत बोललो तर ताईने मला सांगितलं की असं असं आहे. मी पण मला थोडं वाटलं बा चला जाऊन पाहू.
हं.
तर आलो इथं तर मला एवढं चांगलं वाटलं आणि वातावरण आणि इथलं जे ट्रीटमेंट आहे ते आपल्याला नॅचरल खाया प्यायला देतात.
हं.
कारण इतक्या वर्ष झाले आपण खूप गंदगीमध्ये खातो, आपल्याला ते माहीत नाही, आपल्याला चांगलं वाटते.
हं.
पण इथं आल्यावर मला एवढं हलकं वाटत आहे आणि मी 3 दिवस झाले, मी तीन दिवस झाले मी निर्जलावर आहो.
आणि आता तुम्ही निर्जलावर आहे ना? निर्जला म्हणजे काय वायझोडे साहेब? हं.
तर निर्जला म्हणजे पाणी पण मी पिलेलं नाही आहे. ती आजचा तिसरा दिवस आहे.
आणि काल तर तुम्ही खूप चांगला डान्स केला.
हो, डान्स वगैरे एनर्जी मिळत आहे. असं वाटत नाही की बा आपण उपवास धरला नाही तर गावाकडे आपण एक दिवसाचाही उपवास धरला तर असं थकल्यासारखं वाटते.
हं.
कारण तिथं सराउंडिंग तसं राहते खाण्यापिण्याचा.
हं. हं.
एकादशी असली तर फराळ करतो आपण. इथं कोणत्याच गोष्टीचं काही बी खाल्लं नाही, पेललं नाही, पाणीसुद्धा पेलो नाही.
हं.
पण खूप चांगलं वाटत आहे. हा योग आमचा काळेताईमुळे योग आला इथं याचा.
हं.
आम्हाला खूप काळेताईचे पण आभार.
आता थोडे लोक तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी, शेजार पाजार याच्यामध्ये जोडा, कारण की बिना औषधी बिना डॉक्टर आपल्याला इतकं छान वाटत आहे. बरोबर आहे?
हो ताई, आणि बाकी लोकांची इथं आले जे कॅन्सर पीडित लोक आले, त्यांचा इथं म्हणजे 4 स्टेपमध्ये कॅन्सर गेलेला होता, त्यांनी पण इथं त्यांचा बरा झाला बिना औषधीचा. हे ऐकून तर आम्हाला आणखी खूप छान वाटलं की बा एवढी म्हणजे जे दवाईनं माणूस ठीकच होत नाही ते अगर इथं बिमारी ठीक होत आहे म्हणजे हे खूप भाग्याचं ठिकाण आहे आपल्याला, ज्याला भाग्य लागलं आपलं इथं आलो.
हं. हं. हं.
खूप छान वाटलं आणि तुमचे खूप आभार मनापासून, तुमच्यामुळे आम्हाला इथं यायला भेटलं.
खूप छान वाटलं तर. नाही, आमचे आभार नका मानू, फक्त ही सेवा अशीच छान दोघंही लक्ष्मीनारायणाचं जोडपं आज गणेश चतुर्थीच्या दिवशी एवढं फक्त मला सांगा की तुम्ही आता आयुष्यभर हे थोडं थोडी सेवा करत राहणार आहे.
नाही, हे सेवा आम्ही आयुष्यभर जोपर्यंत धर्तीवर आहो आम्ही निरोगी राहिलो म्हणजे सेवाच आहे. कारण दवाखान्यामध्ये एवढे पैसे जातात की हे पैसे तर भाडं थोडंच लागलं आणि निःशुल्क सेवा आहे.
हं.
इथं जे भाई सेवा देत आहेत ते निःशुल्क आहे. त्याच्यामुळे आम्हाला तर इथं खूप छान वाटलं की बा दवाखान्यात किती पैसा जाते माणसाचा, इथं एक रुपयासुद्धा जात नाही आहे. खूप योग आले आमचे.
व्हेरी गुड. Thank you तुमच्या मनोगताबद्दल.
धन्यवाद ताई.